श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra channelवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक एका प्रश्नाचं उत्तर जाणून घेणार आहोत. असा प्रश्न की जो अगदी सेवेत आल्यानंतर नव्याण्णव टक्के लोकांना पडत असतो. तर तो प्रश्न कुठला आहे, तर स्वामी महाराज आपली इतकी कठोर परीक्षा का घेतात किंवा देव आपली परीक्षा का घेतो? आता देव आपली परीक्षा का घेतो या उत्तरापेक्षाही देव खरंच परीक्षा घेतो का हा प्रश्न जाणून घेणं आपल्याला गरजेचं आहे. त्या प्रश्नाचं उत्तर आपण पहिले जाणून घेऊया. तर हे बघा, देव काही कधीही कोणाची परीक्षा घेत नाही आणि याचं उत्तर स्पष्ट सांगायचं तर नाही असंच आहे. स्वामी कधीही आपल्या भक्तांची परीक्षा घेत नाही. मग आता तुम्ही म्हणाल, जर परीक्षा घेत नाही तर मग आपल्या वाट्याला सेवेत असूनही संकट का येतात? तर ह्या प्रश्नांचे उत्तर आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, बऱ्याचदा होतं काय ना की आपण सेवा करायला सुरुवात करतो. सेवेला सुरुवात केल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण होऊ लागतात. आता आपली अपेक्षा काय असते की मी सेवा करतो, मी स्वामींची माळ जपतो किंवा स्वामींचं नामस्मरण करतो किंवा मग जी काही इतर जी सेवा तुम्ही करत आहात ती जर मी मनापासून करत आहे तर माझ्या वाट्याला दुःख, संकट, अडचणी हे यायलाच नको, अशी आपली अपेक्षा असते. आणि प्रत्येकाची अपेक्षा तशीच असते की आता जर मी देवाचं करत आहे तर माझ्या वाट्याला दुःख यायलाच नको. आता नेमकं होतं काय ना की आपल्या वाट्याला जी संकटे येणारी असतात ना ती जशी आधी चालू होती ना तशीच ती चालू राहतात किंवा कधी कधी यामध्ये वाढही होते. आणि मग आपल्या मनामध्ये शंभर टक्के हा प्रश्न डोकावून जातो की खरंच देव इतकी कठोर परीक्षा कसं काय घेऊ शकतो आणि जर आपण सेवा करत आहोत तरीही आपल्याला परीक्षा का द्यावी लागते? प्रत्येकजण म्हणतात की स्वामी खूप दयाळू आहे, मायाळू आहे, मग आपल्या बाबतीत अशी परीक्षा का घेतली जाते हा प्रश्न नक्कीच आपल्या मनामध्ये येतो. पण जसं पहिल्यांदा सांगितलं तसं पुन्हा एकदा सांगते, स्वामी कधीच कुणाचीही परीक्षा घेत नाही. स्वामींसाठी सगळे भक्त सारखेच असतात. पण हा जो कालावधी असतो ना आपल्या संकटांचा, तो कशामुळे येतो ते आता आपण जाणून घेऊया. तर हे बघा, आपण जेव्हा जन्म घेतो तेव्हा आपल्याला हा जन्म मिळतो तेव्हा आपला जन्म आपल्या कर्मांनुसार असतो. म्हणजे आपल्या आपण पूर्वीच्या जन्मी जे पूर्वीच्या जन्मी जे काही कार्य केलेलं असतं, चांगलं म्हणा किंवा वाईट म्हणा, जे काही कर्म केलेलं असतं ते आपल्यासोबत आलेलं असतं आणि त्याच्यानुसार आपल्याला फळं मिळत असतात. तर कधी सुखाचा काळ असतो, कधी दुःखाचा काळ असतो. आता एखादी एकही व्यक्ती अशी नाही की तिला फक्त सुखच अनुभवायला मिळतं किंवा तिच्या वाट्याला फक्त दुःखच आहे. अगदी आपणही आपल्या वाट्या आपल्या वाट्याला काही सुखाचेही क्षण आले असेल, काही दुःखाचेही आले असतील. पण मग आपलं काय होतं ना की आपण दुःखाचा जास्त विचार करतो की माझ्या बाबतीत वाईट काय काय झालं, पण आपल्या बाबतीत काहीतरी चांगलंही झालं असेल ना, आपण हे विसरून जातो. आणि हे सगळं काही देव आपल्याला देत नाही, तर हे सगळं काही आपली कर्म आपल्याला देत असतात. आता मागचा जन्म आपल्याला आठवत नाही, त्यामुळे त्या जन्मामध्ये आपल्याकडून काय झालं काय नाही झालं हे आपल्याला आठवण्याचा प्रश्नच येत नाही आणि त्यामुळे त्याच्यानुसार आपल्याला ही फळं भेटणारच आहे. परंतु हा जन्म आपल्या हातामध्ये आहे, काय करायचं, कसं करायचं, चांगलं काय वाईट काय हे कळण्याची बुद्धी आपल्याला दिलेली आहे. किंवा आपण जर स्वामी मार्गात आहोत तर नक्कीच आपल्याला तेवढं समजतं की या ठिकाणी कसं वागायला हवं किंवा काय करायला हवं. तर नक्कीच आपण स्वामी मार्गात आहोत तर एवढा फरक आपल्याला समजतो. पण तरीही प्रश्न फिरून फिरून पुन्हा तिथेच येतो की जर मी स्वामी मार्गात आहे आणि सगळं काही व्यवस्थित करत आहे, माझे कर्मही मी चांगले ठेवत आहे, तरीही मग ह्या अडचणी का बरं? तर हे बघा, हा विषय झाला ह्या जन्माचा, पण जो आपला मागचा जन्म होऊन गेलाय ना त्यामध्ये ज्या काही गोष्टी वाईट घडलेल्या आहे आपल्या हातून, त्याची फळं आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही, त्यामुळे त्या मिळणारच. आणि जेव्हा आपण देवाच्या सानिध्यात येतो तेव्हा होतं काय ना की ही जी आपली वाईट कर्म आहे ना ती हळू म्हणजे पटापट संपू लागतात. आता समजा मी एखाद्या संकल्पयुक्त सेवा केली, समजा मला नोकरी हवी आहे असं जर मी ठरवलं आणि नेमकं त्याच पिरियडमध्ये ते अकरा गुरुवारच्या पिरियडमध्ये नेमकं मला नोकरीच मिळत नाही, जिथे जाते तिथे मला नकाराच मिळतो, असं जर होत असेल तर मग साहजिक माझ्या मनात काय प्रश्न येईल, अरे मी अकरा गुरुवार जर मी नोकरीसाठी करत आहे तर मग माझ्या बाबतीत उलटं का होत आहे, मग हे अकरा गुरुवार करू की नको करू? मग तिथे आपला विश्वास थोडासा डगमगू लागतो. पण या ठिकाणी आपल्याला विश्वास कमी होऊ द्यायचा नाही. कदाचित त्या वेळेमध्ये जी कुठली नोकरीची आपल्याला ऑफर येते ती आपल्यासाठी नाहीच किंवा आपल्यासाठी हिताची ठरू शकत नाही. स्वामींनी आपल्यासाठी काहीतरी अजून चांगलं नियोजन करून ठेवलेलं आहे आणि म्हणून ते मिळण्याची वेळ अजून आली नाही आणि म्हणून आपल्या हातून ही जी संधी मिळत आहे तीही जात आहे. आता हे इथपर्यंत झालं ठीक आहे, हे तुम्हाला समजलं असेल. आता त्यानंतरची पुढची गोष्ट अशी की आपली वाईट कर्म पटापट संपतात आणि मग आपला चांगला काळ सुरू होतो. असं असतं ना की जेव्हा आपल्याला खूप चांगलं काहीतरी देव देणार असतो ना तेव्हा आपल्याकडे जे अगोदरचं आहे ते रिकामं करावं लागतं. आणि जर ह्या काळामध्ये आपल्या वाईट कर्माची फो फळं भोगणं लिहिलेलं आहे तर तो काळ आपल्याला घालवावाच लागणार. त्या ठिकाणी देव काहीही करू शकत नाही, कारण कर्माचा भाग असा आहे. आता बरेच जण म्हणतात की देवाच्या हातात सगळं आहे, हा ब्रह्मांड जर ब्रह्मांड नायक जर आहे तर तो सगळं काही करू शकतो, अर्थात करू शकतो, पण कर्म हा विषय असा आहे की तो कोणीही बदलू शकत नाही. जेव्हा म्हणजे साक्षात देवाने मानवी रूप धारण केलं ना, आता समजा विष्णू भगवानांनी रामाचं म्हणजे राम अवतार घेतला होता तेव्हा काय झालं होतं, बाली तुम्हाला ठाऊक असेल, तुम्ही रामायण बघितलेलं असेल, ऐकलं असेल तर त्यामध्ये नक्कीच बाली हा उल्लेख तुम्ही ऐकलेला असेल. तर त्या बालीचा मृत्यू कसा केला रामाने, तर लपून केला होता. म्हणजे राम कुठे श्रीराम लपून बसले होते आणि मग त्या बालीला ठार केलं होतं. आता हे त्यांनी कार्य केलं होतं, पण हे जे कर्म होतं ते श्रीकृष्णाचा जन्म त्यांनी घेतला तेव्हा त्यांना फेडावं लागलं. ते कशा पद्धतीने, तर श्रीकृष्णाचं श्रीकृष्ण म्हणजे जेव्हा मरण पावले तेव्हा कशा पद्धतीने त्यांचा मृत्यू झाला, तर एक शिकारी होता आणि कळत न कळत त्याच्याकडून तो बाण जो होता तो श्रीकृष्णाला लागला आणि तेव्हा श्रीकृष्णाचा मृत्यू झाला. आता श्रीकृष्ण जर देव होते तर त्यांना माहीत होतं की इथे माझा मृत्यू होणार आहे, परंतु त्यांना हे देखील ठाऊक होतं की हे माझ्याच कर्माचं फळ आहे. आणि तो जो शिकारी होता ना तो कोण होता, तर तो बाली होता, त्याचाच जन्म होता. आणि जेव्हा हा शिकारी अगदी माफी मागू लागला की माझ्याकडून चुकून झालं, हे पाप आता मी कुठे फेडणार, श्रीकृष्ण म्हणजे माझ्या हातून श्रीकृष्णाचा मृत्यू झाला तर आता म्हणजे ह्या पापाची मला शिक्षा काय मिळणार, असे खूप प्रश्न त्या वेळेस त्या शिकाऱ्याच्या मनात आले. पण त्या शिकाऱ्याला श्रीकृष्णाने एवढंच सांगितलं की हे होणार होतं, हे असंच होणार होतं आणि हे माझ्या कर्माचं फळ आहे म्हणून मला ते मिळालं. तर अशा पद्धतीने रामाला किंवा श्रीकृष्णाला देखील आपल्या कर्मांपासून सुटका घेता आली नाही किंवा कर्मांपासून पळ काढता आला नाही.
जर देवाने देवाला स्वतःला शिक्षा दिली तर आपण तर माणूसच आहोत, त्यामुळे आपल्याला आपल्या कर्मानुसार फळ मिळणारच आहे. पण मग देव परीक्षा घेतो देव परीक्षा घेतो असं म्हणून काहीही उपयोग नाही. जर आपण देवाच्या सानिध्यात आलो आहोत तर आपल्याला एकच काम करायचं आहे, विश्वास ठेवायचा आहे आणि आपली कर्म करत राहायचं आहे. त्यावर फळ काय द्यायचं ते पर म्हणजे सर्वस्वी आपले कर्म ठरवणार आहे. त्यामुळे आपलं काम काय आहे, जर आपण सेवा स्वीकारत आहोत ना, देव आपल्याला म्हणतो का तू माझी सेवा कर, नाही ना. आपल्या समस्या असतात म्हणून आपण देवाच्या म्हणजे देवाकडे जातो, देवाला साकडं घालतो आणि जेव्हा आपण ह्या देवाची सेवा करायला लागतो आणि तेव्हा कधीतरी आपल्या आयुष्यात असे खडतर म्हणजे रस्ते निर्माण होतात, तेव्हा लगेच आपण देवाला दोष देतो. तर हे कुठेतरी चुकीचं आहे. कदाचित तो काळ देव परीक्षा घेत नाही, परंतु तो काळ आपल्या स्वतःचा परीक्षेचा काळ असतो. त्या काळामध्ये आपण स्वतःची परीक्षा घ्यायची असते की जर मी देवाच्या सानिध्यात आलो आहे तर मी किती टिकू शकतो आणि जर थोडंसं म्हणजे काही चुकीच्या गोष्टी घडल्या तर खरंच माझा विश्वास हा कायम राहतो की नाही राहत, ह्या गोष्टींसाठी आपण स्वतः आपली परीक्षा करायची आहे. आता जेव्हा आपण देवाच्या सानिध्यात असतो ना तेव्हा होतं काय की समजा आपल्या बाबतीत एखादी दुर्दैवी घटना घडणारच असते, लिहून लिहून ठेवलेलं आहे ते आपल्या कर्मानुसार आपल्याला बाबतीत ते घडणारच आहे. समजा एखादी व्यक्ती आहे, तिचा अगदी भयानक ॲक्सिडेंट होणार असतो आणि तिचा त्या ठिकाणी मृत्यू लिहिलेला असतो, पण तीच व्यक्ती जर देवाच्या सानिध्यात आहे तर त्यावेळेस तिचं काय होईल, ॲक्सिडेंट होणार, जसं लिहिलं आहे त्याप्रमाणे अगदी तसंच घडणार, पण तिला मृत्यू येणार नाही, तिला साधं थोडंसं फक्त खरचटणार, तिला बाकी काहीही होणार नाही. आणि मग हे काम कोण करतं तर आपले स्वामी महाराज करतात. ॲक्सिडेंट लिहिलेला होता तर तो हो झालाच, आता फक्त तिथे मृत्यू जर होणार होता ना तर तो स्वामींनी रोखला, तिथे फक्त त्याला थोडंसं खरचटलं, म्हणजे जे लिहून ठेवलेलं ते घडलं, परंतु त्याची झळ मात्र खूप कमी स्वरूपात बसली. आणि आपल्या बाबतीत नेमकं हेच होतं हेच होत असतं, पण आपल्याला हे लक्षात येत नाही कारण आपण त्या पद्धतीने विचारच करत नाही. आता नक्कीच तर आपण स्वामी सेवेत आहोत, तुम्ही स्वामी सेवेत आहात तर फक्त तुम्ही सेवा करण्याचं काम करा. तसंच मनामध्ये भलते सलते विचार न आणता विश्वासाने स्वामींकडे बघा. नक्कीच आपल्या वाट्याला जे काही आलं आहे स्वामींना सांगा की हा माझ्या कर्माचा भाग आहे. बऱ्याचदा असं होतं ना की आपल्याला समाजामध्ये म्हणजे आपली चूक नसतानाही नावं ठेवली जातात किंवा आपल्या बाबतीत काहीतरी चुकीची अफवा पसरवल्या जातात. आता तसं जरी होत असेल ना तो देखील आपल्या कर्माचाच एक भाग असतो. अशा पद्धतीने हळूहळू आपलं वाईट कर्म संपत असतं. त्यामुळे कोणाला काय बोलत असेल तर ते बोलू द्या आणि आपलं काम जे आहे ते आपण करत राहा, एवढंच या ठिकाणी माझं सांगणं आहे. तर स्वामी भक्त हो, नक्कीच तुम्हाला समजलं असेल की स्वामी कधीही आपली परीक्षा घेत नाही, आपण आपली स्वतःची परीक्षा द्यायची असते आणि त्यामध्ये उत्तीर्ण व्हायचं असतं. त्यानंतरचा जो काळ आहे तो आपल्यासाठीच आहे. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये आवर्जून सांगा. अशीच नवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या स्वामी सूत्र चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच आपलं स्वामी सूत्र व्लॉग हे देखील चॅनल आहे, त्याला देखील अवश्य भेट द्या. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.